हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सो मॉर्निंग आओ, गुड मॉर्निंग, हॅलो, हाय. हो हो, पोहे खायचे या सगळे पोहे खायला. अव्यांश अव्यांश पोहे खातो. दहा वाजले तर आज काय आमच्या काकू नाही स्वयंपाकाच्या, so I have to do some lunch dinner. खा. ते माझं पाणी रेडी आहे. आता हा सगळा पसारा वैष्णी सकाळी सकाळी केलेला. हं? हं? कसे झाले तर वैश पोहे? छान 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 छान. आता बऱ्याच दिवसापासून तुम्ही बघितलं असेल की मी बरेचसे व्हिडिओज जे आहेत माझे माझ्या रूममधूनच शेअर शूट करत असते. बट म्हटलं चला आज तुम्हाला माझी छोटीशी जी बेडरूम आहे तिचं टूर करूयात आणि खरंच त्याच्यामध्ये मी किती ऑर्गनाईज केले का हे तुमच्या लक्षात येईल. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त काही मोठी नाही आहे. टू बी एच केची जी बेडरूम असते छोटीवाली, ती कशी तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल केवढी छोटी असते का. तर मला एवढं कॅल्क्युलेशन वाईज तुम्हाला सांगता नाही येणार, पण जे बेसिक बेसिक आहे मी तुम्हाला ते शेअर करते. तर पहिले आणि मेन म्हणजे ह्या घराला किती वर्ष झाली आहेत, तर ह्या ज्या घराला आहे जवळजवळ वीस बावीस वर्ष झालेली आहे. आणि त्याच्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत म्हणजे लाईक furniture वगैरे काही नवीन आहे, काही जुनं आहे. तर कुठलं नवीन आहे, मी लग्न झाल्यानंतर कुठलं बाय केलेलं, तर ह्या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून शेवटपर्यंत. तर पहिली गोष्ट म्हणजे तर माझा हा एक मिनिट, हा माझा छोटासा बेडरूम आहे. आणि आता ह्या बेडरूममध्ये तुम्हाला कुठले फोटो फ्रेम, स्टिकर्स वगैरे काही नाही आहे, कारण अजून प्लॅनिंग चाललं आहे की कुठे काय लावायचं वगैरे. कारण झालेत माझ्या लग्नाला एक चार पाच वर्ष, पण काय होतं ना की काही गोष्टी घाईघाईमध्ये करून घेतलेल्या. पण मेन म्हणजे ना आता फोटो फ्रेम कुठे लावायची, इकडे लावायची का इकडे बेडच्या वरती लावायचं काय, ते अजून काही असं डिसाईड नाही झालेलं. आणि तसं मला नंतर वेळ पण नाही मिळाला. तर चलो स्टार्ट विथ फर्स्ट, कुठून कुठून स्टार्ट करू, माझ्या फ्रेमपासून. तर पहिली गोष्ट म्हणजे मी बा बाकीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं असेल, ही ही जी फ्रेम आहे इथून स्टार्ट करते, नाही माझी बच्चूच्या फ्रेमपासून स्टार्ट करते. तर ज्यावेळेस माझी डिलिव्हरी झाली अंकुर हॉस्पिटलमध्ये, त्यावेळेस त्यांच्याकडनं असं गिफ्ट मिळालं. तर खूप छान फोटोशूट होता. बट ते फोटो तुम्हाला जर फोटोशूट करायचं असेल तर काहीतरी चार्ज होते like three thousand three thousand per two photos, three photos, five photos something असं, जे की मला लिटल बिट कॉस्टली वाटलं म्हणून मी ते काय केलं नाही. तर आधी इथे काहीच नव्हतं, इथे होता विंडो ए सी. आता विंडो ए सी असल्यामुळे तुम्हाला इथं ही एवढी खिडकी खिडकी दिसत असेल, कारण विंडो ए सी काढ खराब झाला तो काढला आणि मग हा वाला लावलेला.
सॅमसंगचा आहे तो. तर हा मग ह्या विंडोचं कसं करायचं? मी बऱ्याच वर दिवस आहे ना, म्हणजे समजत नव्हते ते काय करायचं. पहिले ना ती विंडो ए सी काढता काढता ती जी ग्लास जी आहे ती पण क्रॅक झाली. आणि मग क्रॅक झाली तर मग काय करायचं, कसं हे करायचं? मी भरपूर ॲमेझॉनवरती बऱ्याचशा गोष्टी शोधल्या, हॅक शोधले, पण मला काही तसं सोल्युशन मिळालं नाही. मग हा जो फ्रेम होता ना, ही ॲक्च्युली आधी इथं लावायचा विचार होता, बट इथे वरून हे पण आम्ही नंतर काढून टाकलं, कारण इथं वरून स्टडी करायचं ह्या टेबलवरती. आणि मग इथं ठेवायला लागलं तर ते इतकं छान सूट होत नव्हतं. म्हणून मग मी काय केलं, का दाख आपण जी फ्रेम मी त्याला फर्स्ट ॲनिव्हर्सरीला गिफ्ट केलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघे त्याच्यामध्ये बारीक दिसत असेल. हे बघू शकता तुम्ही माझे फोटोज, हे आम्ही कुठेतरी फिरायला गेलो होते ते. आणि इथे पण बघू शकता. तर ही खूप मस्त अशी छान फोटो फ्रेम आहे आणि लावली जर छान ना कुठे अशी ह्या साईडला जर किंवा लावली किंवा इथे लावली तर छान होते, पण मला परमिशन नाही मिळाली. सो मी सध्या तरी इथे ठेवलेली आहे. आणि वरून केवढा जाड दिसतोय इथे आणि मी केवढी बारीक दिसते बघा साडीमध्ये. हा माझा साडीवरचा लुक होता. तर तसं तर मग मी म्हटलं आता एवढी छान मी त्याला गिफ्ट केले तर कुठेतरी ठेवायला पाहिजे ना, म्हणून मग मी काय केलं, ग्लास जे आहेत बऱ्याच दिवस आहे ना प्लेनच होते. म्हणजे हे तर मी आत्ता लावलं, माझा भाचा जेव्हा आला होता तेव्हा हे जे वॉलपेपर वगैरे जेव्हा मी इकडच्या ह्याला लावून घेतलं त्यावेळेस मी तिथे लावलेलं. तर मग ते लावलं, त्याच्या आधीच मग मी फ्रेम ठेवली होती. आणि बेबीचा फोटो ना पहिला आम्ही तिथं आमचा जो साईड टेबल आहे तिथं ठेवलेला, बट नंतर म्हटलं की ह्या फ्रेमच्या शेजारी वगैरे ठेवेल म्हणून इथं ठेवलेला. आता बऱ्याच दिवसापासून आहे ना हे जे आहे हे पेन होल्डर आहे, तर हे पेन होल्डर आहे ना असंच पडून होतं खाली वगैरे, आणि खूप छान आहे, म्हणजे वुडनचं वगैरे आहे. मे बी वरून त्याच्या कॉलेजमध्ये ऑफिसच्या हिशोबाने यूज करत असेल. तर याच्यामध्ये एक दोन पेन आहे आणि त्याने ना चुकून त्याचा कंगवा ठेवलेला आहे, प्लीज इकडं. तर ते आता अजून कुठं ठेवायचे हे माझ्या लक्षात नाही, जर कोणाला लक्षात आलं असेल तर मला कमेंट, मला do comment. आणि हे जे आहे हे फ्लॉवर पॉट आहे. आता याचे जे फ्लॉवर्स आहे ना हे खूप खराब झाले, म्हणून म्हटलं आता पॅक करून कुठे ठेवायचं, तर एक असंच काहीतरी ती स्पेस भरून निघावे म्हणून मी तिथे ठेवलेलं आहे. आता दुसरी गोष्ट, ज्यावेळेस वरूनचं ऑफिस वगैरे असायचं स्टडी टेबल, तर इथं तो प्रिंटरसाठी आम्ही हे करून घेतलेलं फर्निचरचं आणि हे वालं स्टडीचंच की ते छान इथे हे लावलेलं, पण त्याचा काही यूज झाला नाही. ते आपण नाही असं पिन वगैरे करतो ऑफिसमध्ये असतं तर डेस्क तसं, तर तो इथे ऑफिस करायचं, पण नंतर नंतर त्याला इथे ऑफिस करायला बोर झालं म्हणून तो तो बाहेर दुसरीकडे जातो बसतो. तर हे जे प्रिंटर आहे हे माझ्या हिशोबाने बरेच वर्ष झालेली आहे या प्रिंटरला पण. तर याचा मी करोनामध्ये भरपूर यूज केलेला आहे ऑफिसच्या कामांसाठी, प्रिंट्ससाठी वगैरे सगळं. पण आता ते बंद पडलं, काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे त्याच्यामुळे हे तसंच पडलेलं आहे. तर माहीत नाही त्याचं आता कधी नीट करतील काय. आणि ती माझी योगा मॅट आहे, म्हणजे मी प्रेग्नन्सीमध्ये वगैरे मला खूप यूज झाला, हिने खूप साथ दिलेली आहे, कारण मी कंटिन्यू एक्सरसाइज केलेली आहे. आणि याच्या मागे याच्यावरती हे जे खोकं ठेवलं आहे ॲक्च्युली हे माझं फूट स्क्रबर आहे. तर हा एवढा मोठा आहे चार्जर वगैरे, तर ते हे खालच्या ड्रॉवरमध्ये बसत नव्हतं. म्हटलं सध्या तरी इथं ठेवते, नंतर बघते कुठं काय ठेवता येईल. आणि ह्याच्या मागे ही मॅट आहे, तर मच्छरची मॅट म्हणजे इमर्जन्सीमध्ये मो रूममध्ये मच्छर मच्छर आले तर त्या हिशोबाने तिथंच मी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आत्ता ही पर्स बाहेर दिसतीये, तर मी जर कुठे बाहेर गेले तर मग इमर्जन्सीमध्ये ह्या टेबलवर इथं पर्स ठेवली आहे. आव्यांचे डायपर सध्या मी इथं ठेवते आणि बेबी असल्यामुळे थोडासा पसारा एक्सपेक्ट आहे. आणि हे जे टॉईज होते हे मी आधी हॉलमध्ये ठेवलेले, पण हॉलमध्ये इतका पसारा दिसत होता, सगळ्या अशा गो गोष्टी अशा भरलेल्या भरलेल्या दिसत होते. म्हटलं आता कसं करायचं, म्हणून मग मी काय केलं, ह्या कॉर्नरला म्हटलं एवढे तरी इथं डॉगी पण होतं अव्यांशचा, ह्या कॉर्नरला म्हटलं असं हे करून देऊयात. यातला हे जे आहे यातलं असं अजून एक टॉईज मी घरी दिलेला गावाकडे भाची भाचीला, बाकीचं हे सध्या इथं आहे. आणि इथं ऑलरेडी चार्जरचं पॉड वगैरे आहे, म्हणजे टेबलावर फोन वगैरे ठेवून चार्जिंग वगैरे पण होतं. आता हे जे हे जे आहे छोटासा तुम्हाला राधाकृष्ण दिसेल, तर हे जर राधाकृष्ण आहे म्हणजे ज्यावेळेस आम्ही मॅरेज वगैरे करून आलो तेव्हा मला माझ्या बाबांनी दिलेलं की हे रूममध्ये ठेवायचं वगैरे, तर हे इथंच त्याची जागा केलेली आणि हे इथं आता या इथे हे जे वॉच आहे ह्याच्या साईडला आधी याच्या जागेवर ना एक दुसरं वॉच होतं जे की खराब झालं, अव्यांशने खराब केलं, त्याच्यामुळे आता हे नवीन आणलं. आणि हे इतकं क्यूट आहे, किती सुंदर आहे बघा, इतकं सुंदर आहे. आणि नॉर्मली काय होतं म्हणतात ना की बंद पडलेले वॉच वगैरे ठेवू नये वगैरे असं रूममध्ये, म्हणून मग लगेच वरून रिप्लेस केलं. तर आता एकला दहा कमी आहेत, अजून जेवण व्हायचं माझं. तर याचं कलर कॉम्बिनेशन असं ब्ल्यू वगैरे आहे आणि इमर्जन्सीला बरं असतं, म्हणजे अव्यांश कधी उठतो कधी फीड घेतोय त्या हिशोबाने मग मी हे इथं ठेवलेलं आहे माझ्या स्व स्वतःच्या कन्व्हिनियंटसाठी. आणि हा जो स्टडी टेबल आहे तर ही एक चेअर आहे, इथं असं मस्तपैकी बसून असा अव्यांश वरून त्याचा असा काम करायचं. आता बऱ्याच वेळेस इथं मी माझा कधी कधी लंच होतो, कधी कधी अव्यांशला घेऊन बसते, किंवा कधी कधी मला कधी मूवी बघायचं असेल अव्यांश झोपला तर मी बऱ्याच वेळी इथे बसते. चेअर मात्र खूप कम्फर्टेबल आहे, बघू शकते एकदम मस्त अशी कम्फर्टेबल चेअर आहे. आणि ह्याच टेबलला खाली तीन ड्रॉवर आहेत, तर यातला दोन ड्रॉवरला तर मी असे लॉक लावून ठेवले, कारण अव्यांश खूप हे करतो, खूप आता वस्तू काढायला लागलेला आहे आणि मग सगळ्या वस्तू अशा अस्तव्यस्त करतो आणि आवरायला मग परत <laughs> डबल कुठं नव्हतं कामाचं, त्याच्यापेक्षा मग लॉक्स लावून घेतले. तर घरामध्ये बऱ्याच खालच्या खालच्या ड्रॉवर्सला आता लॉक वगैरे लावलेले आहेत. आता फर्स्ट ड्रॉवर जे आहे त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तर माझी हीट बॅग आहे, शेवला माझं रेझर आहे, त्याच्यानंतर काही बुक्स आहेत असे छोटे छोटे, आणि ह्याच्यामध्ये हे वायरी आता हे टाकून द्यायचे काही, एकदा मला चेक सगळं करायला लागेल. मेन म्हणजे असे बुक्स मी वाचण्यासाठी जे प्रेग्नन्सीमध्ये घेतलेले होते बुक्स आहे. आणि ही माझी हीट बॅग, काही स्पीकर्स वगैरे आहेत, हे असे छोटे छोटे. आव्यांश जेव्हा रूममध्ये येतो त्यावेळेस मी असे म्युझिक वगैरे बाकीचे सगळे तसंच गोष्टी आहेत. तर मला हे एकदा परत सगळं आवरायला लागेल.
दुसरं जे ड्रॉवर आहे त्या दुसऱ्या ड्रॉवरमध्ये इस्त्री, काही न्यूजपेपर्स ठेवलेले आहेत आणि बाकीचे हे मसाज, फूट मसाजर वगैरे जे आहे ते इथे आहे. Actually back massager, foot massager वगैरे. आता ही इस्त्री मी इथे ठेवली आहे कारण इमर्जन्सीला वगैरे मी मुद्दामून तिथे ठेवली कारण इमर्जन्सीला वगैरे लागते आणि मग एखादा ड्रेस जर नसेल इस्त्री केलेला तर मग बरं पडतं की पटकन हाताखाली असले की इस्त्री वगैरे करून घ्यायची असं, मग त्या हिशोबाने ठेवलेलं. आणि जे थर्ड ड्रॉवर जे आहे त्याच्यामध्ये माझे सगळे असे म्हणजे हेअर कलर असेल किंवा मग माझे फेस पॅकचं पॅक असेल किंवा मग आयर्न करायचं असेल किंवा हेअर ड्रायर आहे किंवा माझा ट्रॅव्हलिंगचा पाऊच आहे, मेकअपचा पाऊच तो आहे. त्याच्यानंतर माझं काही कॉर्ड वगैरे असेल, बेसिक बेसिक म्हणजे आपलं सामान असं मेकअपचं, काही फेशियलचे पॅक्स वगैरे असतील किंवा काही ह्या अशा एक्स्ट्राच्या गोष्टी आहेत. आणि इकडं मग हा जो बेड आहे तर हा आणि हे इकडचं furniture. तुम्हाला हे जे furniture आहे हे वालं आणि हे वालं त्याच्यामध्ये फरक दिसत असेल. नॉर्मली प्रत्येक रूममध्ये असे वेगवेगळे furniture करत नाही, बट आमच्या केसमध्ये कसं झालेलं की ज्यावेळेस ही जी रूम होती ही वरूणची रूम होती आणि ज्यावेळेस मला लग्न करून यायचं होतं मग त्यावेळेस हा सिंगल बेड होता इथे, मग डबल बेड वगैरे करायचा. त्याच्यानंतर एकच छोटंसं म्हणजे असं कबाट होतं I guess, हे एक इथं होतं. मग त्यांनी ते सगळं तोडून वगैरे इथं आमच्या दोघांच्या हिशोबाने विचार करून पप्पांनी हे सगळं हे नवीन केलेलं आहे. म्हणजे चार पाच वर्ष होतील आमच्या लग्नाच्या वेळेसच्या लग्नाच्या जस्ट पंधरा वीस दिवस आधी ते केलेलं आणि त्याच्यामुळे मग ते सगळं ते पण सगळं केलेलं कबाट कार्पेंटरने सगळं मॅच. पण इकडचं जे आहे ते मग आम्ही काय तोडलं वगैरे नाही कारण ते ऑलरेडी छान आहे आणि ॲज कम्पेअर टू this हे खूप कडक सुंदर फिनिशिंग वाईज एक नंबर आहे. आता ह्या कपाटाचं कसं होतं, ड्रॉवरचे आम्हाला जो कार्पेंटर जे कोणी केलं असेल मला आता माहीत नाही कारण मी नव्हते त्यावेळेस, तर इतकं खराब केलेलं आहे ना काम. तर पहिली गोष्ट म्हणजे ते ड्रॉवर आपण जेव्हा उघडतो त्याचे जे हे असतात स्टीलचे जे बॅक सपोर्टर जे असतात थोडे थोडे असे निघतात बाहेर, मग ते आतमध्ये करा, म्हणजे काम एवढं खास नाही केलेलं थोडक्यात. आणि तिथे जे आहेत मग वरती सगळ्या आमच्या बॅग्स वगैरे काही गोष्टी दुसऱ्या ह्या ठेवलेल्या आणि कपड्यांचं तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. आता इकडचे जे आहेत ह्या साईडचं इकडे बरेचसे भांडे आहेत, त्याच्यानंतर काही दुसरं काही दुसरं सामान असेल ते असेल, मी मोस्टली तर असे भांडे वगैरे एक्स्ट्राचे वगैरे जे आहेत ते आहेत. आणि इथं कपाट्या साईडला तुम्हाला जी जागा दिसतीये तिथं आपलं जे लॅडर वगैरे असतं लॅडर वगैरे ठेवलेलं आहे आणि खाली माझं वेट मशीन आहे आणि वरून जेव्हा एक्सरसाइज वगैरे काय त्याचे ते काही गोष्टी आतमध्ये टाकलेल्या आहेत, तर कपाटाच्या तिथं काही जागा आहे तिकडे. आणि चटई वगैरे ह्या साईडला ठेवलेली कॉर्नरला, कारण लॅडर पण खूप मोठा आहे आणि लॅडरला एक खूप मोठी जागा लागते. आणि मला असं वाटलं की ठीक आहे तिथं ओके, तर मग तिथं बसून जात आहे. आणि वरती एका याच्यामध्ये मी वरुणला स्टार्टिंगला जेव्हा मी जॉब करत होती त्यावेळेस वरून मला बाईकवर हाफ रस्त्यामध्ये सोडवायला यायचं, घ्यायला यायचं, तर त्याच्याकडे असं छान असं हेल्मेट नव्हतं, तर मग मग मी त्यावेळेस त्याला ते गिफ्ट केलेलं. ते हेल्मेट त्याच्यामध्येच आहे. आणि साईडला माझे शूजच्या बॅग्स आहेत, जे मी कोबलार आणि जे माझे स्केचचे शूज आहे ते तिथंच ठेवलेले आहे वरती. आता त्याला माझ्याकडे ॲक्च्युली जागा नाही आहे कुठे ठेवायचं, त्याच्यामुळे मी तिथे वरती ठेवलेलं. आणि हा जो वॉलपेपर आहे तो मी रिसेंटलीच लावलेला आहे आणि त्याच्या त्याचं राहिलेलं उरलेलं मी इकडे जे विंडो ए सी आहे तर तिथे तिला लावलेलं आहे. आता हे जे कर्टन्स आहेत ह्याला पण माझ्या हिशोबाने पंधरा वीस वर्ष झालेले आहेत, बट फॅब्रिक फिनिशिंग जे म्हणाल तुम्ही त्याचा थिकनेस इतका छान आहे. प आणि इंटिरियरला थोडाफार मॅच होणारच होतं, कारण इंटिरियर पहिले असं होतं ना, आता ह्या इंटिरियरच्या हिशोबाने हे कर्टन्स किती मॅच होत नाही, पण सध्या तरी काही प्लॅन नाही वगैरे नाही आहे घेण्याचा हे कर्टन्स. पण आत्ता जे आहे त्या स्थितीमध्ये अजून छान आहेत कर्टन्स आणि बेस्ट आहे, म्हणजे पप्पांची चॉईस ते बेस्ट आहे. आता हे तर तुम्हाला माहिती, बेबी आला त्याच्यानंतर आत्ता आता मी घेतलेलं आणि एक्स्ट्राची गादी इथे लागते म्हणून सध्या मी काकू इथून साफ करायला म्हणून इथं वरती ठेवलेली आहे. आणि बेड जो आहे तो काहीसा बेड आहे तो मग त्यावेळेसच बनवून घेतलेला. तर हे असं बेडचं हे म्हणा किंवा हा असं खालून असं डिझाईन यायची, तर हा बेड पण असं आहे, कारण त्यावेळेस अशा कलरचा बेड होता, पण आता ह्या फर्निचरमुळे हे असं बन हे असं हे करून घेतलेला. आणि मग बेडच्या इथे हे स्विचेस वगैरे पण आहे, कारण हे खूप जुने झालेले आहेत स्विचेस. म्हणशाल हे हे निघत नाही आहे, तर मी खूप घासायचा प्रयत्न केला पण ते निघत नाही आहे. आणि हे साईड टेबल, ही अव्यांची खेळणीची बॅग आहे. इथं आता कोणी म्हणाल की बॉ बॉक्स घेऊ शकते, घेऊ शकते, पण बॉक्स ठेवायला लागेल, तिथं जागा जाईल टेबलावरती, म्हणून मी सध्या इथंच ठेवलेलं आहे. आणि इकडे ही ट्यूब आहे, हे वरती एक लाईट आणि हा लाईट आहे, फॅन आणि आपल्या इकडचं ए सी असं. आता मेन म्हणजे इथेच बसून मी बऱ्याचशा माझे शूट असेल किंवा काही पण असेल मी इथे बसून करत असते. तर असं माझं छोटंसं बेडरूम आहे. तर इंटेरियरचे म्हणा खूप भारी, खूप लॅविश असं नाही आहे. आणि म्हणतो ना आपण आपले अंथरून पांघरून पाय पसरावे, तसंच आहे माझं पण काहीसं, कारण खूपच छान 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 दाखवायचं. मी आता जशा स्थितीमध्ये आहे तसंच दाखवलेलं आहे. राहिला प्रश्न आवरायचा, तर माझा आत्ता सगळं जस्ट आवरलं. आणि छोटं बाळ जर घरामध्ये असेल तर काय परिस्थिती असते तुम्ही पण अंडरस्टँड करू शकत असाल तर अंडरस्टँड करू शकता. तर अव्यांश लिटरली आज नेमकं आमच्या अ, स्वयंपाकाच्या बाई नाही आहे दोन दिवस आजपासून, त्याच्यामुळे सकाळी पहिले नाश्ता बनवला, स्वयंपाक झाला, त्याच्यानंतर अव्यांशचं जेवण झालं, अव्यांशचं जेवण बनवलं, जेवण झालं, त्याच्यानंतर काही धिरडे दोन माहिती ते झाले. पप्पांना तोंडलीची भाजी आवडत नाही म्हणून त्यांची बटाट्याची चटणी झाली, पोळ्या झाल्या. त्याच्यानंतर अ, आता अ, माझं अजून वेट लॉसचं मला थोडंसं बनवायचं आहे, कारण मी चपाती थोडीशी खात नाही आहे, तर मला पनीर थोडंसं बनवायचं आहे, सॉटे वगैरे. आता लिटरली एक वाजलेला आहे आणि अव्यांशला तसं दोनदा सकाळी नाश्ता झाला, पण परत त्याला खायचं होतं म्हणून त्याचा भात वगैरे सगळं झाल्यानंतर त्याला खाऊ घातलं. आत्ता तो खाली गेला तोपर्यंत मी बाकीचं हॉल वगैरे सगळं आवरून घेतलं आणि बेडरूम मला आवरायला कपडे बिपडे सगळ्या गोष्टी टायमिंग मॅच नाही होत, म्हणून मग मी म्हटलं तुम्ही म्हणशाल की थोडंसं अ, वरचं जे आहे बेडशीट ते टाईट नाही वगैरे, तर अ, जे रिअल जे आहे ना तसंच्या तसं मी सांगितलं, कारण मला अजून आवरायचं मी तुम्हाला सांगितलं, पण म्हटलं चला टाईम निघून जातोय अपलोड करण्याचा, म्हणून मी आधी हे शूट केलं आणि तुमच्याशी शेअर करते. तर मेन म्हणजे अ, आता अ, एक वाजला आणि अव्यांश मग पप्पा त्याला खाली घेऊन गेले. त्याच्यानंतर मग मी अ, सगळं बाकीचं आवरून अ, म्हटलं अजून जेवण नाही, उपवास वगैरे काही सोडलेला नाही आहे. लिटरली एक वाजला आणि सकाळी मी नाश्ता पण केला नाही, सगळ्यांचा नाश्ता करून दिला, पण म्हटलं मला बाराच्या आसपास मी जेवण करेन म्हणून मी अजून काहीच खाल्लेलं नाही. लिटरली मला आता असं कोरड पडायला पडायला लागली. <laughs> तर ठीक आहे, आम्ही आता जेवण करेल. पहिले तोंडलीची भाजी सुकी केलेली म्हणून खायला खायला आता थोडंसं. तर अ, कसा वाटला माझा छोटासा बेडरूमचा टूर मला नक्की do comments. आणि अजून काय मी मेन म्हणजे मला असं सजेशन हवं होतं याच्यातून की मला जर लग्नाची फ्रेम किंवा अव्यांचं छान फोटोशूट केलेलं आहे, बेबीचं फोटोशूट वगैरे, त्याचं मी असं कॉम्बाईन करून कुठे लावू शकते, म्हणजे बेडच्या मागे लावू की तिकडे असं फ्रंटला लावू, तेवढं मला सजेशन हवं आहे तुमच्याकडनं. तर do comment. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करून जा. सो चलो, बाय बाय बाय.